ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण फार महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे आजकाल जे जगामध्ये चाललंय त्याबद्दलच बोलणार आहोत. आणि विशेष म्हणजे जी स्वार्थी, जी प्रेमाच्या नावाखाली समजा आपण म्हणतात प्रेम दाखवतात असं, आणि पण त्याच्या मागे उद्देश हा वेगळाच राहतो. एक शंभरातून एक दोन जर लोक जर सोडता की खरे प्रेम करणारे असतात, बाकी सगळा स्वार्थ. याविषयी तुम्हाला काही मला आलेले अनुभव सांगणार आहे मी. म्हणजे समजा माझ्याकडे लोक येतात, सांगतात ह्या गोष्टी, त्याच्यातून जे अनुभव आला ते तुम्हाला सांगणार आणि ते तुमच्या फार उपयोगाचं आहे. कारण तुमच्याही अवतीभोवती अगर तुम्हावर बी कुणावर तरी प्रसंग असा आला असेल कदाचित, तर त्याविषयी बोलणार आहे. पण त्यापूर्वी आज स्वप्नील बुलबुले यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं अशी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि आता आपण मेन काय जे कार्यक्रम आहे त्याबद्दल बोलतोय की प्रेम. काल मला एक फोन आला. आता तर असे फोन भरपूर येतात. फोन आला की म्हणले गुरुजी तुम्ही कुठे राहतात वगैरे असं बरंचसं काही काही गोष्टी विचारल्या. आणि म्हणलं बोला ना, तुमचा मेन काय ते सांगा म्हणलं, नेमकं मुळाचं काय आहे ते, कारण मला माझी चौकशी करत बसलात तर माझा वेळ जातो म्हणलं, दुसरे कुठले कॉल घेता येत नाहीत, पटकीने सांगा काय आहे तुमची समस्या ती. तर हो, माझी एक समस्या अशी की माझे एक व्यक्ती होते आणि ते आता माझ्याशी संपर्क करीत नाही, बोलत नाही, काही नाही असं सांगायले. मी म्हणलं म्हणजे बोलत नाही म्हणजे काय? नाही, माझं एक म्हणजे तुम्हाला सांगायचं गुरुजी म्हणजे माझं एक प्रेम प्रकरण आहे, ते प्रेम प्रकरण ते माझ्यापासून ते दूर गेले आणि तुमचा मंत्र पाहिला की तुम्ही सांगतात ना मंत्राद्वारे ती जवळ करता येते म्हणून, परत आपल्या जागेवर आणता येते असं तुम्ही म्हणतात. म्हणलं हो बरोबर आहे ना. मग मग मी विचारलं की बाबा ते व्यक्ती कोण आहे, तुमचा पती आहे का म्हटलं. मी मंत्र कशासाठी दिलेला आहे की ती पती तुमचा जवळ करण्यासाठी, जर आपल्यापासून पती दूर जात असेल तर पती जवळ करण्यासाठी हा तो मंत्र आहे म्हटलं. मग तर नाही नाही पती वगैरे नाही. म्हणलं कोण आहे मग, तुमचं लग्न झालं नाही का? नाही झालंय ना. म्हणलं मग तुम्हाला मुलं वगैरे असतील ना? म्हणलं हो आहेत ना. मग नेमकं काय म्हणाले? नाही माझं एका व्यक्तीवर प्रेम होतं आणि ते 2 वर्षे 3 वर्ष चाललंय आमचं, पण आता ते बोलत नाही. तर म्हणजे संपर्क करत नाही वगैरे असं तसं, पूर्वीसारखी येत नाही वगैरे असं बरंच. म्हणलं कधीपासून झालंय? तर म्हणले झालंय 4-5 महिन्यापासून. बर, मग काय म्हणणं आहे तुमचं? तर तिनं यावं. म्हणलं तुम्हाला कशासाठी हवंय तो व्यक्ती? तुम्हाला नवरा नाही का म्हटलं? मी डायरेक्ट बोललो ना. म्हणले आहे ना. मग ही कशाला पाहिजे व्यक्ती? काय सांगायचं? म्हणले बाबा ते तुम्हाला काय खोटं सांगू का म्हणली. म्हणलं काय? म्हणले कसं की नवऱ्याची काही कमाई नाही, काही नाही, कमाई करत नाही, काही नाही, पितो वगैरे, व्यसनाधीश आहे हे. हं? मग प्रपंच चालवण्यासाठी पैसा अडका लागतो म्हणली. मग ती व्यक्ती होती म्हणले जरा पैशाचाही आधार होता तिचा. मला लागले खरे अडीअडचणी देत होते. मग ते संपर्क नसलं, आता देणं बंद झालं, माझे तानातण होईल वगैरे असलं तसं सांगायला. आता तुम्हाला लक्षात आलं. एक उदाहरण सांगितलंय कालच्या ह्याच्यावर मला सुचलं बऱ्याच गोष्टी अशा की ही व्यक्ती म्हणजे प्रेम कसं करत होती, की प्रेम का करत होती की त्याच्याकडून काहीतरी मिळण्यासाठी, पैसा मिळण्यासाठी, पैसा मिळण्यासाठी ते करत होती. म्हणजे याच्या मागं प्रेम हे खरं काही नव्हतं. अशाच पद्धतीनं आता ही स्त्री होती. स्त्री त्या व्यक्तीकडून काहीतरी पैसे मिळवण्यासाठी ते त्याच्यावर प्रेमचं नाटक करत होते. थोडक्यात आपण नाटकच म्हणूया ना, खरं प्रेम नाहीच ते. खरं प्रेम असं असं असूच शकत नाही ना. आणि अशाच प्रकारे पुरुष सुद्धा असे खोटे प्रेम करतात. खोटे. एखाद्या व्यक्तीकडे समजा स्त्रीकडे काही जर समजा पैसा भरपूर असेल, तिच्याकडे काही असेल विशेष, श्रीमंत असेल, तर असे पुरुष मुद्दाम होऊन त्यांचं प्रेमाचं काही नाही, पण प्रेमाचं नाटक करून त्यांना जाळ्यात पकडतात आणि त्यांच्याकडून आर्थिक बाजू ओढण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे त्यांची पैसा वगैरे म्हणजे त्यांच्या चैनी आयनी करण्याचा प्रेमाच्या नाटकाचा.
असे पण काही आपल्याला अनुभव आहेत आलेले. आता आमच्या एकदा म्हणजे बऱ्याच दिवसाखाली आमच्याकडे बी एक स्त्री होते, ते एक बऱ्याच म्हणजे एक चांगली श्रीमंत शासकीय नोकरीमध्ये होते आणि काय बऱ्या घरचे होते, पण काय मला आम्हाला त्या त्या काळात काय एवढं काही कळत नव्हतं, कारण आम्ही तेवढे सज्ञान नव्हतो. पण त्या काळामध्ये एक राजदूत नावाची एक गाडी असायची, मोटरसायकल. त्या मोटरसायकलवरती एक व्यक्ती त्या स्त्रीला म्हणजे इकडे तिकडं, बहुतेक ती स्त्री काहीतरी शासकीय ऑफिसला असल्यामुळं तिला चकरा मारायचं, तर ती एक व्यक्ती म्हणजे फिरवत असे. मग पुन्हा पुन्हा कळायला लागलं की ती असं असं प्रेम प्रकरणातली, कारण ती व्यक्ती, ती प्रेम करणारी जी व्यक्ती होती पुरुष, ती केवळ तिला नोकरी, तिच्याकडे पैसा भरपूर आहे, आपलं घरचा आपले चैन वगैरे भागती या हेतून तिच्यावर प्रेम करत होती खूप. आणि त्यानं खूप तिच्याकडून कमाई करून घेतली खूप. म्हणजे अशा काही स्वार्थी प्रेम असतात, म्हणजे स्वार्थी, खरं प्रेम वगैरे काही नसतं. तर असे प्रसंग तुम्हाला सुद्धा कुठं तुमच्या पाहण्यात आले असतील, असू शकतात. तर अशा गोष्टीपासून सावध राहा. आपल्यापैकी कुणावर जरी असे काही प्रसंग येत असतील, अगर असे काही करतात, जागे व्हा. याच्या मागचा स्वार्थ पहा, याचा हेतू का आहे हे पहा. कारण अशा प्रकारे प्रेम काही उपयोगाचं नसतं, स्वार्थी प्रेम. अहो हेच नाही झालं बाहेरले असं बाह्य विवाहबाह्य प्रेम प्रकरणं, कारण हे आपलं नवरा बायको सुद्धा, बायको नवऱ्यावर प्रेम म्हणजे काहीतरी त्याच्याकडून काही आपल्या सगळ्या चैनी मिळण्या पाहिजेसाठी, आपल्याला सोनं नाणं काय त्याचं जी जोपर्यंत लाड करते तोवर प्रेम करते, लाड संपला प्रेम संपलं, असा प्रकार व्हायला लागलाय. आता तुम्हाला वाटेल की हे असं मला का सांगायचंय, हे महाराज माणसाले काय, महाराज माणूस असला तरीही मला जी संबंधित तुम्ही फॅमिली लोक आहे ते सगळे कुटुंबातले लोक आहात. मी काय जगाच्या बाहेरचा नाही, मी जंगलात राहत नाही, काही नाही. मी माणसातच राहतो, जगात राहतो. जगातल्याही घडामोडी चाललेल्या आहेत, याबद्दल बोलतो ना मी. तर फक्त एवढंच मला म्हणायचं आहे की असे जी लोक असतात करणारे कुणी स्वार्थी, तर त्याच्या नादी लागू नका. मग ती स्त्री असेल पुरुष असेल, खरं प्रेम जर असेल, खरं प्रेम लगेच कळतं. तुमच्यावर वाईट परिस्थिती असली तरी तिनं प्रेम करतच राहिली, तुमची सेवा करतच राहिली, तुम्ही अडीअडचणीत असाल त्यावेळी जर करत राहिली तर समजायचं ते खरं प्रेम आहे. कुणी बी असेल, स्त्री असेल पुरुष असेल, खरं प्रेम तसं असतं. ज्यावेळेस एखाद्यावर अडचण येते, अडीअडचणी सापडतो, दुःखात सापडतो, त्यावेळेस मायेचा हात ज्या देतो तो खरा प्रेम असतो त्याचं.
तुमच्याकडला पैसा संपला की मग ती व्यक्ती दूर दूर जाते, म्हणजे याचा अर्थ ती फक्त पैशासाठी तुमच्याकडे आलेली होती, एवढं लक्षात ठेवायचं. आणि काही हेतू मिळवण्यासाठीच आलेली होती, एवढं एक लक्षात ठेवायचं. अशा गोष्टी होत राहतात. तर वेळीच सावध व्हा. तुम्ही प्रेम करू नका असं म्हणत नाही, तुम्ही खरं प्रेम करा. तुम्ही ज्याच्यावर प्रेम करतात, मग नवरा असेल अगर तुमचं काय असेल, मला त्याच्यावर देणं घेणं नाही, पण तुम्ही करायचं असेल तर त्याच्या कुठलाही हेतू न ठेवता हृदयातून प्रेम करा. ती समोरची व्यक्ती दुःखात असेल, टेन्शनमध्ये असेल, कशात असेल, त्यावेळेस मायेचा हात द्या त्याला, त्याच्यावर प्रेम करा, भरभरून प्रेम करा अडचणीत असतील त्यावेळेस. आणि त्याची अडचण, ते श्रीमंत आहे म्हणून अगर त्याच्याकडे पैसा आहे भरपूर, अगर त्याच्यासाठी प्रेम करू नका. कुणी बी अगर ह्याच्याकडे काहीतरी मिळतंय म्हणून प्रेम करू नका. खरं प्रेम तसं नसतं. एकामेकावर कुणावर बी संकट काही आलं तरी ज्यावेळेस तो साथ देतो एकमेकाला, तो खरा प्रेम असतो तो. तर एवढंच सांगायचंय. तर असो, करायचंय तुम्हाला प्रेम तर खरं प्रेम करा, असं स्वार्थी प्रेम करू नका एवढंच, कारण स्वार्थी प्रेमाला वरीसुद्धा जागा नाही. आज तुम्ही दुसऱ्यावर स्वार्थी प्रेम करतात, तुम्हाला बी कुणीतरी तसंच फसवू शकतं, हे लक्षात घ्या. आणि एकामेकाच्या फसवणूक करण्यापेक्षा त्याच्यामुळे करायचं तर तुम्हाला खरं प्रेम करा, खरं प्रेम करा. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.